नमस्कार मित्रांनो, ए पी बी लाईव्हमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची बातमी आहे मित्रांनो एका दुःखद अशा विशेष घटनेच्या विषयी. अठरा जून दोन हजार चोवीसला आपल्या सांगोला तालुक्यातील कटफळ या गावी एक मोठा अपघात झाला मित्रांनो. काम करून घरी जाण्यासाठी रस्त्याच्या कडेला थांबलेल्या मजूर महिलांच्या अंगावरती भरधाव येणाऱ्या एका ट्रकने धडक दिली आणि त्या धडकेमध्ये जागीच सहा महिला मित्रांनो, काम करून मोलमजुरी करून आपलं स्वतःचं घर चालवणाऱ्या महिला, सहा महिलांचा जागीच मृत्यू झाला. अतिशय वाईट अशी घटना, दुर्दैवी अशी घटना, दुःखद अशी घटना सांगोला तालुक्यातील कटफळ या ठिकाणी घडली. त्यावेळी अख्ख्या सांगोला तालुक्यावरतीच शोककळा पसरली होती मित्रांनो. प्रत्येकाचं हृदय अगदी हेलावून जात होतं ती घटना बघून. आणि अशा या दुःखद घटनेच्या वेळी आपल्या तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी त्या मृत महिलांच्या घरी जाऊन त्यांच्या नातेवाईकांचं सांत्वन केलं आणि त्वरित पन्नास हजार रुपयाची मृत महिलांच्या कुटुंबियांना मदत जाहीर केली. मित्रांनो, कोणताही मागचा पुढचा विचार न करता स्वतःच्या खिशातून ही मदत, कुठलीही शासकीय मदत नसून स्वतःच्या खिशातून ही मदत बापूंनी त्यावेळेस केली आणि माणुसकीचं दर्शन त्यावेळेस खरोखरच दाखवून दिलं त्यांनी. बापू प्रत्येक वेळी गोरगरीब जनतेच्या पाठीशी उभे राहतात, त्यांच्या अडचणी जाणून घेतात, त्यांना कोणत्या प्रकारची मदत करण्यास ते मागे पुढे कधीच पाहत नाहीत, हे त्यांच्या या कृतीवरून आपल्याला दिसून येतं. बापू एवढ्यावरतीच थांबले नाहीत मित्रांनो, तर महाराष्ट्र शासनाकडून या मृत महिलांच्या कुटुंबियांना काहीतरी मदत मिळावी म्हणून त्वरित त्यांनी मुख्यमंत्री सहाय्य निधीला पत्र पाठवलं. आणि मित्रांनो, खरोखरच आनंदाची गोष्ट एक त्या मृत महिलांच्या कुटुंबियांसाठी असेल आणि खरंच बापूचा एक चांगुलपणा म्हणून ही एक आनंदाची गोष्ट म्हटलं तर चालेल किंवा थोडं कुठं तर दुःखामध्ये एक ओलावा म्हटलं तर चालेल. बापूंनी पाठवलेल्या पत्राची दखल मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घेतली आणि त्वरित मुख्यमंत्री सहाय्य निधी सहसचिवांना आदेश दिले की या पत्राची दखल घ्यावी आणि एक विशेष घटना म्हणून याकडे बघितलं जावं आणि त्या पत्राचा विचार करावा, अशा सूचना श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सहसचिवांना दिल्या आणि खरंच बापूच्या आणखी एका चांगल्या कामाच्या चांगल्या प्रयत्नाला यश आलं. मित्रांनो, बापूंचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, परंतु अशा कठीण प्रसंगी, अशा दुःखद प्रसंगी एकमेकांच्या मदतीला धावून जाऊन लोकांच्या अडचणी समजावून घेऊन त्यांना सर्वतोपरी मदत करणं हे एका चांगल्या राजकारणाचं लक्षण आहे मित्रांनो. आणि हे लक्षण बापूमध्ये आपल्याला नेहमीच पाहायला मिळतं. बापूकडे लहान मोठा छोटा कोणीही जावो, बापू त्यांना कधीच मोकळ्या हाताने पाठवत नाहीत. हे आजपर्यंतचा इतिहास असल्याचं म्हटलं जात आहे. पुन्हा एकदा आमदार शहाजीबापू पाटील यांना आमच्या ए पी बी लाईव्ह या न्यूज चॅनलचा मानाचा मुजरा आणि त्यांनी असंच गोरगरीब जनतेसाठी प्रयत्न करावं आणि त्यांना मदत करावी अशी आमची आमच्या चॅनलच्या वतीनं इच्छा आहे. ए पी बी लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.